हॅलो.
हा नमस्ते, धनंजय महाडिक बोलतो.
हा नमस्कार.
वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. आपल्याला चांगलं आयुरारोग्य आणि दीर्घायुष्य लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना.
धन्यवाद साहेब.
ठीक.
सर.
नमस्कार. आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद दादा.
हम्म. काय चाललंय?
काय नाही बाबा, व्यवस्थित.
हम्म. बर बर.
तब्येत ठीक आहे ना तुमची?
हो, बरी बरी.
Okay okay. दादा नमस्कार.
हा नमस्कार अंबादासराव, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद दादा.
हो, काय चाललंय बाकी?
काय ना, अगदी व्यवस्थित आहे.
होय, बर बर बर. आज पत्रकार दिन आणि तुमच्या वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा परत एकदा.
धन्यवाद दादा.
ओके, हो हो.
हॅलो.
अंबादास.
हा जय भीम भाऊ.
हा, वाढदिवसाच्या तुला लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद भाऊ.
ओके.
हा.
हा बोला.
हॅलो.
हॅलो.
हॅलो नमस्कार.
पत्र प- नमस्कार पत्रकार महोदय.
हा बोला.
अ, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या तर्फे व मोहिते पाटील पूर्ण कुटुंबातर्फे आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद साहेब.
हो हो.